शिवा न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे प्रभात टाकी कन्नड शाळेजवळ शौच व दुर्गुंधी तसेच वाहनांच्या पार्किंगमुळे विद्यार्थ्यांना त्रास होत असून याबद्दल अनेक वेळा तक्रार करून सुद्धा स्थानिक नागरिक त्याच ठिकाणी शौच करतात व घरातील कचरा रस्त्यावरती टाकल्यामुळे त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य बनली आहे व जनावरे कुत्र्यांची वावर वाढली जात आहेत यामुळे मुलांना त्रास होत असून याबद्दल नगरपालिका सी सी टी व्ही बसवावी व त्या ठिकाणी वाहने पार्किंग करणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी तक्रार स्थानिक नागरिक व शाळेतील शिक्षकांनी तक्रार व्यक्त केली आहेत या घाणीच्या साम्राज्यामुळे व पार्किंगच्या त्रासाने शाळेमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली आहे असे सुद्धा शिक्षिकांनी सांगितले यासाठी मुलांच्या पालकांनी मुलांना शाळेमध्ये पाठविण्यास नकार देत असल्याचे सुद्धा शिक्षिकांनी सांगितले तरी या होणाऱ्या त्रासाबद्दल शा स्थानिक नागरिक व शिक्षिकांनी तक्रार केली असून लवकरात लवकर याची विल्हेवारी करण्यात यावी अशी बोलली जात आहे शिवान्यूजसाठी शिवानंद वशेदार चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन क्लिक करा अप्राइब कर दो दो ही शाळा नंबर दोन आहे कांढरा कांदडी मुलांची शाळा आहे आणि या ठिकाणी एवढा कचरा टाकला जातो आहे बाप्प त्या मॅडम बऱ्याच वेळा तक्रार करतात नगरपालिकेला पण नगरपालिकेप्रश्नात प्राधिकरण अजिबात याचं काही विल्हेवाट लावत नाही वारंवार इथला कचरा असतो तो कचरा काढला जात नाही त्याच्यामुळे दुर्गंधी पसरते जनावरं येऊन बसतात कुत्री असतात कमीत कमी या चौकामध्ये शंभरच्या आसपास कुत्रे आहेत त्यांची बी नसगंधी केली जात नाही आणि त्याच्यामुळे लहान मुलांना त्याचा तर उपद्रव होतो आहे इथे येणाऱ्या जाणारी अंगावर कुत्री जातात या घाणीमुळे दुर्गंधी पसरते त्याच्यापासून पाठोपाठ पाठपीच्या बाजूला दत्तखुले नाट्यगरामधला ते खोदकाम करून तिथं पाण्याचा साठा झालेला आहे ते पाणी क पूर्णपणे कुजलेलं आहे कुजलेलं असूनसुद्धा वारंवार नगरपालिकेला तक्रार देऊनसुद्धा नगरपालिकेनं कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे आणि त्या दुर्गंधीच्या पाण्यामुळे दासांचा उपद्रव झालेला आहे डेंगू मलेरियासारखे रोग तयार होतात लहान मुलांचं आजूबाजूचा परिसर पूर्ण हा पूर्णपणे म्हणजे आजारी आजारपणामध्ये आजारपणाचा त्रास होते मुलांना किंवा इतर थोरांना त्रास होते तर माझं असं मत आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी याच्याकडं जातीनं लक्ष द्यावं आणि नगरपालिका प्रशासनाला या याची याच्यावरती पूर्णपणे कारवाई करून इथं जे कोणी इथं कचरा टाकतात त्यांच्यावरती फौजदारी दाखल करावी तसंच ह्या ठिकाणी पार्किंगचा अड्डा केलेला आहे ज्या ज्या कोणीतरी इथं गाड्या लावतात त्यांचे नंबरवर घ्यावे आणि त्याच्यावरती कारवाई करावी आणि त्यांना इथं पार्किंग करू देऊ नये आणि एवढं करून त्या मुलांना इथं न्याय द्यावा आणि शाळा भविष्य चालावं याच्यासाठी सहकार्य करावं असं माझं मत आहे मी कन्हया बोलतोय स्कूल हा कतरा आजूबाजू बंद आम्ही स्कूल अडमिशन बरं पालक प्रॉब्लेम पालकेला हुड बे स्कूल होणत परीस स्वच्छ ಆಮೇಲೆ ಹಿಂದಿನ ಸೈಡಲ್ಲಿ ಕೆರೆ ಕೆರಿ ಊಳ ಎತ್ತಿದ್ರೂ ಅಲ್ಲಿ ನೀರ್ ನಿಂತ ಕೆರಿಂದ ಅಲ್ಲಿ ಡೆಂಗ್ಯೂ ಮತ್ತೆ ಚಿಕ್ಕನ್ ಗುಂಡಿ ಹುಡುಗರ ನಮ್ಮ ಸ್ಕೂಲ್ ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಹಜಾರಿ ರೀ ಇದರಿಂದ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ನಮ್ಗೆ ಏನು ಮಾಡಬೇಕು ನಗರ ಪಾಲಿಕೆಯವ್ರ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ಬೇಕು ನಮ್ಗ ಆಮೇಲೆ ಸಿ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಕೂಡ ನಮ್ಗಷ್ಟ ಸ್ಕೂಲ್ ಕನ್ಕೂಲ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಮೊದಲು ನೀವು ನಗರ ಪಾಲಿಕೆನ್ರಿ ಹೇಳಿದಿವ್ರು ಯಾರ ದಾತ್ರಿ

ನಾವ್ ಟೀಚರ್ಸ್ ಎಲ್ಲ ಹೋಗಿ ಸಮಾಧಿ ಮಠದಾಗ ಅಪಸು ನಮ್ಗೆ ಐವತ್ತಿ ಹುಡುಗಿ ಶಿಕ್ಷಣ ಚಲೋ ಐತೆ ಹೇಳಿ ಅಲ್ಲಿ ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಬರ್ತಾವು ಆಮೇಲೆ ಅಂಬಲ್ಹೋರಿಂದ ಹುಡುಗರು ಬರ್ತಾವು ಈ ಸುತ್ತಲ ಹಳ್ಳಿಂದ ಒಂದ್ ಮೂರ್ ಹಳ್ಳಿಂದ ಹುಡುಗರು ಬರ್ತಾವ ಈಪ್ಪನಿ ಹಿಟ್ಯಾಕ್ ಶಹರದಾಗ ಇದ್ರು ಸುದ ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ನೂರ ಒಂದ್ ಮಕ್ಳ ಅದಾವ ಈಗ ಸದ್ದದಾವ್ರಿ ಇಪ್ಪತ್ತೊಳತ್ತೆ ಹುಡುಗರು ಬೇರೆ ನಿಂದ ಅಲ್ಲಿ ಮಠ ಒಂದೊಂದ್ರ ಒಂದೂರ ಇಪ್ಪತ್ತ ನಮ್ ಪಟ್ ಸಂಖ್ಯೆ ಆಗ್ತೈತೆ ಆದ್ರೆ ಪಾಲಕರ ಏನಾದ್ರೂ ಶಾಲೆಗೆ ಇಲ್ಲಿ ಅಡ್ಮಿಷನ್ ಇಲ್ಲಿ ತಕ ಬರ್ತಾರ ಬಂದ್ ಕೂಡ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ ಈ ಗಾಡಿ ಹೊಳ ಅಲ್ಲಿ ಸದ್ರ ತಂದು ಹಿಡಿತಾರ ಕಸ ಅವೆಲ್ಲ ನೋಡಿದ್ರ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರ ಏ ಬ್ಯಾಡ್ರಿ ನಾವ್ ಬೇರೆ ಶಾಲೆಗೆ

ಮುಂಜಾನೆ ಹತ್ತರಿಂದ ಸಂಜೆ ಆರು ಗಂಟೆ ತನಕ ಅವ್ರು ಆಳುಗಳ್ ಕುಂಸಿರಿ ಲೇಬರ್ ಆದ್ರೂ ಅವ್ರು ಕೂತ್ರಿ ಅವ್ರು ಇಲ್ದಾಗ ರಾತ್ರಿ ಬಂದ್ ಬಂದ್ ಇಲ್ಲಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಅನ್ನು ಏನ್ ಮಾಡ್ತಾರಿ ಬಂದ್ ಬಂದ್ ಕಸ ಚೆಲ್ಲಿ ಬಿಡ್ತಾರೆ ಅದಕ್ಕೆ ಸಿಸಿಟಿವಿ ಸಿ ಟಿವಿ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಕುಂಸ್ ಆಗ್ಬೇಕ್ರಿ ಅದು ಸಿ ಸಿ ಟಿವಿ ಆಗ ಇಲ್ರಿ ಯಾರು ಏನ್ ಸಿಕ್ಕಾರ ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಕಾರವಾಯಿ ಮಾಡಕ್ ಹೋಗ್ತೀವಿ ಕಾರವಾಯಿ ಅಂದ್ರೆ ದಂಡ ಹಾಕಿದ್ರೆ ಅವ್ರು ತನ್ನ ಅಟೆಂಪ್ಟ್ ಅದು ದಂಡ ತುಂಬಾ ಕಾರವಾಯಿ ಹಾ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ರೆ ನಮ್ಮ ಸಾಲಿನ ಮುಪ್ಪಟ್ಟಿಗೆ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಿದ್ರಿ ಒಂದೂರ ಐವತ್ತು ಹುಡುಗರು ಬರ್ತಾರೆ ನಮ್ಮ ಸ್ಕೂಲಿಗೆ